अं, भाऊ, लोकसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार अं, कसा विजयी होईल याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे बुलढाणाच लोकसभा नाही, त्या पश्चिम पश्चिम विदर्भातल्या चारही सीटा महाविकास आघाडीच्या विजय प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की गेल्या पंधरा वर्षापासून, दहा वर्षापासून केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, परंतु शेतकऱ्याची अशी बिकट परिस्थिती आहे. आज रोजी सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे, कापसाला आठ हजार रुपये भाव आहे आणि देवेंद्रजींनी दोन हजार चौदाला एक शेतकरी दिंडी काढली होती आणि दोन हजार चौदाला देवेंद्रजींनी कापसाला दहा हजार रुपये भाव दोन हजार चौदाला मागितला होता. आज दोन हजार चोवीस आहे, दहा वर्ष झाले, आज आठ हजार रुपये भाव फक्त शेतकऱ्याच्या आमच्या कापसाला आहे. देवेंद्रजींनी दोन हजार चौदाला जेव्हा दिंडी काढली होती पाचा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्यावेळेस देवेंद्रजींनी सहा हजार सोयाबीनला भाव दोन हजार चौदाला मागितला होता. आज दोन हजार चोवीस लागलं, दहा वर्ष झाले, सोयाबीनला सहा ते सोळा, तर सोयाबीनला चार हजार रुपये भाव फक्त आज रोजी आहे. केंद्रात सरकार मोदीजीचं आहे, महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने एक नारा दिला होता, केंद्रात नरेंद्र महाराष्ट्रात देवेंद्र. मग आज देवेंद्रजी तुमचं नरेंद्रजी ऐकत नाही का? हा संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा प्रश्न विचारत आहे. म्हणून एकही शेतकरी ह्या विदर्भातला, या महाराष्ट्रातला शेतकरी हा संपूर्ण उद्धव साहेबांच्या पाठीशी, महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ज्यावेळेस उद्धव साहेब या महाराष्ट्राचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळेस उद्धव साहेबांनी पहिले या देशातले मुख्यमंत्री आहे की शपथविधी घेतल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याला सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली. पण कर्जमाफी देत असताना उद्धव साहेबांनी एवढा बारीक सारीक विचार केला, मला जर माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचा आहे तर माझ्या शेतकऱ्याला कोणतीही कागदपत्राची पूर्तता करायचं काम पडलं नाही पाहिजे, असा बारीक सारीक विचार करणारा आमचा राजा मुख्यमंत्री उद्धव साहेब होता. देवेंद्रजीची तुम्ही कर्जमाफी पहा, अर्धी अख्खी खानदान लाईनीत लावून दिली होती दोन हजार चौदाला, परंतु अद्यापर्यंत ते कर्जमाफी मिळाली नाही. म्हणून ह्या महाराष्ट्रातला सर्व शेतकरी मराठी माणूस हा उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि ह्या लोकसभा बुलढाणा लोकसभेतला विजय निश्चितपणे प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की हा एक देश, हा महाराष्ट्र, हा एक मराठी माणसाचा एक विचाराचा महाराष्ट्र आहे. ज्या प्रभू रामचंद्राने धनुष्यबाणाने प्रभू रामचंद्राने रावणाचा वध केला, ज्या सीतामय्याचं अपहरण केलं, म्हणून रावणाचं दहन दर दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करतो. आणि ज्या बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी विचार केला होता की रावणाचा वध प्रभू रामचंद्रांनी ज्या धनुष्यबाणाने केला, आज मला जर या माझ्या मराठी माणसासाठी जर पक्ष उभा करायचा असेल, आज मला माझ्या शेतकऱ्यासाठी प्रश्न उभं पक्ष उभा करायचा असेल तर माझ्या पक्षाची निशाणी काय असली पाहिजे, हा बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी विचार केला. आणि ज्या रावणाचा वध ज्या प्रभू रामचंद्राने ज्या धनुष्यबाणाने केला, आज माझ्या ह्या लोकशाहीमध्ये आज माझ्या मराठी माणसावर अन्याय करणारे अनेक रावण जन्माला आलेले आहेत. आज या लोकशाहीमध्ये माझ्या शेतकऱ्यावर अनेक अन्याय करणारे अनेक रावण जन्माला आलेले आहेत. आणि ह्या रावणाचा मला जर वध करायचा असेल लोकशाहीतल्या तर माझ्या पक्षाची निशाणी सुद्धा धनुष्यबाण असला पाहिजे, असा विचार बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी केला. मग प्रभू रामचंद्राच्या आपल्या सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला आपण जर रावण म्हणतो तर आपल्या धनुष्यबाणाचं आपल्या पक्षाचं अपहरण या भारतीय जनता पार्टीनं केलं. मग या भारतीय जनता पार्टीला सुद्धा आपल्याला रावण म्हणा लागेल. आणि रावणाचं दहन दर दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण हिंदुस्थानातला प्रत्येक व्यक्ती करते. म्हणून येणाऱ्या सव्वीस तारखेला या लोकशाहीतल्या रावणाचा वध जर करायचा असेल तर नरुभाऊ खेडकर यांच्या मशाल निशाणीवरचं बटन दाबून या भारतीय जनता पार्टीचा, ह्या गद्दार पार्टीचा वध आपल्याला करायचा, एवढीच नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, लोकसभेच्या आधी आपण एक विधान केलं होतं की राणांची पत्नी राणांना सोडून जाईल. त्यानंतर खरोखर त्यांनी युवा स्वाभिमानी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. काय सांगू?
मी तुम्हाला सांगतो, मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, जो रवी राणा ज्याची ओळख ज्याची ओळख स्वतःच्या पत्नीमुळे आहे, नाही तर आपल्या हिंदू संस्कृतीमुळे माणसामुळे आपल्या पत्नीची ओळख असते, परंतु रवी राणाला नवनीत राणाचा पती म्हणून ओळखतात. आता ते ओळख सुद्धा गेली, कारण की त्या नवनीत राणा त्यांना सोडून गेल्यामुळे ते ओळख सुद्धा राहिली नाही. नवनीत राणा भाजपमध्ये गेल्या, रवी राणा त्याचा स्वतंत्र पक्ष कोणता पक्ष आहे, आता मुलगा कोणत्या पक्षात जाईल हे सुद्धा सांगता येणार नाही. म्हणून नवनीत राणा ह्या तिसऱ्या नंबरवर आणि डिपॉझिट गेल्याशिवाय नवनीत राणाचं राहणार राहणार नाही. कारण की नवनीत राणांनी ज्या मराठी माणसाच्या भरोशावर तिथे दहा वर्षे खासदारकी भोगली, ज्या शेतकऱ्याच्या भरोशावर खासदारकी भोगली, त्या मराठी माणसाचं दैवत उद्धव साहेबांना वारंवार टीका करण्याचं काम आणि मराठी माणसावर अन्याय करण्याचं वारंवार काम नवनीत राणांनी केलं. या महाराष्ट्रातला, या अमरावती जिल्ह्यातला एकही मराठी माणूस जो स्वाभिमानी मराठी आहे, हा प्रत्येक मराठी माणूस नवनीत राणाला मतदान करणार नाही आणि नवनीत राणाचं डिपॉझिट झाल्याशिवाय डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
हो, वंचितचे वसंत भगत यांच्या उमेदवारीमुळे.
अ, महाविकास आघाडीला काही धक्का बसला.
निश्चितपणे वंचित आमच्या सोबत असती तर अधिक अधिक आम्हाला चांगलं वाटलं असतं, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या गद्दार लोकांना, सर्व लोकांना पराभूत करायचं आहे. सगळ्यांचं लक्ष एकच आहे की ह्या मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधवांना, गद्दारांना चारी मुंड्या चित करायचं हे लक्ष सर्व मतदाराचं आहे. जेव्हा मतदाराचं लक्ष एक असते तेव्हा विजयी करणं हे सुद्धा लक्ष असते. म्हणून ह्या मतदारसंघातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचं, अठरा पगड जातीच्या लोकांचं एकच लक्ष आहे, नरुभाऊंना विजयी करणं आणि प्रतापरावला चारी मुंड्या चित करणं. हा एक ह्या मतदारसंघातल्या सर्व शेतकऱ्याचं, मराठी माणसाचं, सर्व हिंदुत्वाच्या विचाराच्या असलेल्या मतदाराचा एक मतदारांनी निर्णय घेतलेला आहे.